मला कधी कधी आश्चर्य वाटतं, आता इलेक्शन कमिशन कुठेही आम्ही गेलो आमच्या बॅगा तपासतात, त्या ठिकाणी आमच्या सोबतच्यांच्या बॅगा तपासतात. आता बॅगा तपासल्या तर काय वाईट झालं? या ठिकाणी त्याचा एवढा इश्यू करण्याचं कारण काय आहे? पण दोन दिवस झाले उद्धवजी माझी bag तपासली, माझी bag तपासली, माझी bag. अरे होतं काय घबाड, एवढं काय घाबरताय? bag तपासली तर काय फरक पडला? अरे माझी bag तपासली ना, नांदेडच्या एअरपोर्टवर तपासली, कोल्हापूरच्या एअरपोर्टवर तपासली. आम्ही नाही त्याचा इश्यू तयार केला, आम्ही नाही त्या ठिकाणी रडारड केली, bag तपासतायत, bag तपासतायत. बंधू भगिनींनो, आता यांच्या जवळचे सगळे विषय संपलेले आहेत. आता रडारड करण्याची वेळ आलेली आहे. आता रडारड करून या ठिकाणी मतं मागण्याचं काम हे करताय.